गाईज, आज आम्ही आष्ट्याला चाललो. बघा, हे आष्ट्याचं बिरोबा मंदिर आहे. बघा, हे बिरोबा मंदिर आहे. बिरोबा मंदिरचं बाहेरचा आवार बघा किती छान आहे. आणि आम्हाला लग्नाला तिथं म्हणजे तिथं लगीन आहे बहिणीच्या नातवाचं. बघा, हे मेंढरं बघा किती छान. म्हणजे शेजारीच आहे ते, तिकडं मेंढरं इकडे आले, ते तिकडे जाणार आहे ते.
हा या.
आणि हे एक नारळाची उदबत्ती. आता आलो इथं देवाचं दर्शन हे घ्यायचं. आणि आज ह्या देवाला मी अजूनपर्यंत कधीच आले नव्हते. आज आता पहिल्यांदाच ह्या लग्नानिमित्त देवदर्शन पण आमचं झालं.
चला. चालत चला, चालत जा.
ही बहीण आहे शकुंतला बंगाल आणि बहिणीचं, तिच्या सख्या बहिणीचं नातवाचं लग्न आहे.
देते. चला. काही नाही एवढं वाटत आपल्याला.
म्हणजे माझी बहीण आहे आणि पाच हे चुलता आहेत त्यांचे त्यांचे म्हणजे आमची फॅमिली भरपूर मोठी आहे.
आता मंदिर छान. हा हा, दिसते की.
असं असं त्यामुळे म्हणजे आम्ही म्हणजे असं एकमेकाच्या ह्याच्यानेच राहतो, एकमेकासंग चांगलं बोलणं आहे.
बस. थोडंसं झालं की.
बघा मंदिराचं आता आत जायचं. चला तर बघूया आत मंदिरात त्यात जाऊया. मंदिरात आवारा पण दाखवतो.
या इकडं होता. छान छान.
शकुंतला मंदिराचा
चला.
आतला आवारा पण बघा किती छान आहे. आणि मोठं मंदिर आहे. ते आहे दिव्याचं हे मंदिरात आत आहे. त्या साईडला हे आहे, म्हणजे कोण आपलं नवस करतं की माझी म्हणजे तोंडी हे किंवा काय पण त्रास हे असो ते व्यवस्थित राहू दे सगळं.
शिखर आहे. हा, हे दिवा लावायचं. दिवा लावायचा आहे का? हा, दिवा लावायचं ते. दिवा नाही, नाही, पण ते दिव्याचंच असते.
आणि ते डिझाईन केलं हे दिव्याचं हे असते, इथे दिवे लावते ते इथे व्यवस्थित.
नाही, दिव्यासाठीच असते ते का? दिव्याचंच असते. चला, दर्शनाला जाऊया आपण आता. हे दिव्याचं हे आहे, देऊळ आहे.
केवढे मोठे दिव्याचं हे आणि किती छान वातावरण आहे. पहिल्यांदाच आल्यामुळं आनंद तर भरपूरच झाला. रांगोळी पण कशी पडली. हा नवरदेव मुलगा आहे, हा नवरदेवाचा मामा आहे आणि पण पाहुणेच आहे ती. छान म्हणजे आवारात मस्तच वाटतं, एकदम भारी आहे.
आहे नवरदेवाचं.
नवरदेवाचं आहे हे. हे आमची मुलगीच आहे
बरोबर. आजी बोलल्या.
बहीण.
काय करा, नाश्ता
हे पाहुणे आहे ती, ह्या साईडला पाहुणे आहे ती.
नाश्ता करून घ्या.
आता एक पाहुणेच आहे ती. आता जाणार मंदिरात जायचं, आत जायचं, नारळ फोडून मगच तिकडे जाऊया. हे रांगोळी पण किती छान काढली ते पण बघा.
कुठल्या गावचं तरी? जतीनवाडी. जतीनवाडी कुठं आलं?
आता रांगोळी पण मस्त काढली.
कराडजवळ. Thank you. ते आमचे, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो ना.
केळ्याचं हे तर किती छान आहे वातावरण.
छान छान व्हिडिओ असतात. लहान मुलांना पण बघायला आमच्याकडून म्हणजे शिकायला भेटेल तुम्हाला काय
केळ्याचं हे बघताय मुलगी ते पण भेटले.
छान छानच सांगत असते, मुलांना दाखवत असते की या लहान पण मामा यांचा पण व्हिडिओ करते की ह्यांना बघून दुसऱ्या मुलं चांगलं शिकतात आणि आपल्याला पण चांगलंच द्यायचं, आपल्याला होईल ते.
त्या साईडला गेले बघा. चला तर सगळं
हा, कशातच करते. तिकडं उभा. त्या साईडला.
मंदिरचं पाणी
चालू आहे ना? मला तू जा इकडं, हळू तिकडे त्या साईडला.
असं ते गावकरी
हा, हाय हाय.
भरपूर लोक इथे हे करतात, हौस बोलतात. आष्ट्याचा बिरोबा सांगलीत येते. आष्ट्याचा बिरोबा मंदिर हे मंदिर आहे देवाचं मोठं आहे, छान आहे मंदिर. मी पहिल्यांदाच इथे बघितलं. लाईक करा, शेअर करा.